नमस्कार मित्रांनो, मी Chetan Ambhore Patil आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आलेलो आहोत केदारनाथमध्ये. आयुष्य निघून जातं हे शोधण्यात की शोधायचं काय आहे आणि शोध या निष्कर्षावर येऊन थांबतो, जे मिळालंय ते तर सोबत कुठे येणार आहे. दैव, नशीब, भाग्य, रेषा हे सगळं खरं असतं का? कारण खूपदा काही प्लॅन करून पण ते सक्सेसफुल होत नाही आणि काहीदा अनप्लॅन गोष्टी पण आपल्याला देवाजवळ घेऊन जातात. असाच एके दिवशी देवाचा सांगावा आला आणि मी निघालो मित्रांसोबत पुण्यावरून थेट उत्तराखंडमध्ये. या वाहणाऱ्या नद्या, डोंगर जेवढे सुंदर होते तेवढेच खतरनाक होते इथले रस्ते. इथून जर आम्ही खाली पडलो असतो तर आमच्या हाडकं पण सापडले नसते. नमो पार्वती पते, हर हर महादेव म्हणून हिमालयात चढायला सुरुवात केली. जशी जशी पावले पडत गेली तशी तशी मनातली श्रद्धा आणि देवाला बघण्याची उत्सुकताही वाढत गेली. आता तब्बल 22 किलोमीटर अंतर कापून मी वरती पोहोचलो होतो. आमचं नशीब एवढं चांगलं की बर्फ जे आहे तर ते लेट पडत असतं, बट 2-3 दिवसापूर्वीच बर्फ जे आहे तर ते पडायला चालू झालंय. आणि इकडे तुम्ही वरती बघू शकता माझ्या, जर चांगलं दिसत असेल तुम्हाला तर. शेवटी आतुरता संपली होती आणि साक्षात पुढे होते देवाधिदेव महादेव. चेहऱ्यावरचा आनंद हा हिमालयात मावत नव्हता. कशी होती अनुभूती हे सांगतो मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये.